वेळेवर कुठेही या ठिकाणी बसेस नाही. सायंकाळच्या वेळेस धानोऱ्यावरून गडचिरोलीला जाण्यासाठी बस नाही.
6:30 वाजताची शेवटची बस आहे आपल्या इथे धानोऱ्यावरून आणि त्याच्यानंतर सरकारने बघितले की त्याच्यानंतर कुठल्याच प्रकारचा लोक जात नाही गडचिरोलीला.
त्यांच्या पूजेमध्ये मोहाची दारू अवलेबल राहतेच त्यांच्या या पूजेमध्ये. याला पण लगाम लावायसाठी शासन बहुत मोठ्या प्रमाणात प्रयत्न करत आहे.
खरं तर विद्यमान सरकार आहे हे खरोखरच गरीब विरोधी असं हे सरकार आहे. आज या तालुक्यामध्ये फार मोठी वाहतुकीची अडचण निर्माण झालेली आहे. बाहेरगावून विद्यार्थी शाळेमध्ये येत असतात, त्यांना शाळेमध्ये येण्यासाठी सुद्धा आज बसेसची व्यवस्था या सरकारनं करून दिलेली नाही आणि त्यामुळे आम्ही या सरकारचा नेहमी निषेध करत आलेलो आहोत. येणाऱ्या काळामध्ये आमची सरकार आली आणि आमचा खासदार निवडून आला तर आम्ही नक्कीच या तालुक्यामध्ये बसेसची सुविधा निर्माण करू. या तालुक्यातील जो ST महामंडळाचा शेड्यूल आहे हा अतिशय बेकामी असा शेड्यूल त्यांनी निर्माण केलेला आहे. वेळेवर कुठेही या ठिकाणी बसेस नाही. सायंकाळच्या वेळेस धानोऱ्यावरून गडचिरोलीला जाण्यासाठी बस नाही किंवा गडचिरोलीवरून धानोऱ्याला यासाठी बस नाही. अशा काही मोजकेच बसेस या ठिकाणी त्यांनी दिलेले आहेत आणि ग्रामीण भागातील जे काही जनता आहे यांना तर या वाहतुकीचा फार मोठा फटका बसत असतो. दुर्गम भागात जसं पेंढरी असेल, मुरुमगाव असेल किंवा मालेवाडा या परिसरामध्ये जाण्याकरिता कुठल्याही प्रकारची या ठिकाणी बस व्यवस्था नाही.
खासदार साहेबांनी आपल्या क्षेत्रात अनेक काम केले आहेत. वाहतुकीचा जो प्रश्न आहे तो विरोधक लावून धरत आहेत, पण आपल्या क्षेत्रामध्ये गडचिरोलीवरून धानोरा येथे 5 वर्षा 10 वर्षा पहिले कुठल्याच प्रकारची वाहन सुविधा नव्हती, पण खासदार साहेबांच्या नेतृत्वात धानोरा येथे बसस्टँड बांधण्यात आला. एक भव्य असा बसस्टँड तिथे निर्माण करण्यात आला. बसस्टँडमध्ये बूथ म्हणजे जे लोकांची सुविधेसाठी एक शेड आणि कॅन्टीन तयार करण्यात आली आहे. त्याच्यामध्ये काही लोकांना चौकशीसाठी बसवल्या गेले आहे आणि धानोऱ्यावरून आता नियोजन होते. पहिले जे नियोजन होत होतं ते गडचिरोलीवरून होत होतं आणि आता जे नियोजन होत होतं बसांचं ते धानोऱ्यावरून होते. 6:30 वाजताची शेवटची बस आहे आपल्या इथे धानोऱ्यावरून आणि त्याच्यानंतर सरकारने बघितले की त्याच्यानंतर कुठल्याच प्रकारचा लोक जात नाही गडचिरोलीला, रात्री कुणीच जात नाही. आणि आरोग्यसेवेसाठी धानोरा येथे सरकारने आपल्याच काळामध्ये उपजिल्हा रुग्णालय मंजूर केलं आहे आणि त्याच्यामध्ये तो काम पण सुरू आहे. 12 करोड रुपयाचं काम, कन्स्ट्रक्शनचं काम सुरू आहे. तिथे सरकारने तिथे ॲम्ब्युलन्स अवेलेबल केली आहेत. या पहिले कुठल्याच प्रकारची आरोग्यसेवा धानोऱ्यामध्ये नव्हती.
1991 पासून इथं दारूबंदी आहे आणि भारतीय जनता पार्टी नेहमी दारूबंदीला समर्थनच करत आहे. पण याचे जे स्थानिक मंत्री आहेत, जेव्हा इथच्या गडचिरोली चंद्रपूरचे सुधीरभाऊ मुनगंटीवार यांनी स्वतः पुढाकार घेऊन चंद्रपूर जिल्ह्यामध्ये पण दारूबंदी केलेली होती. पण याचे विजूभाऊ वडेट्टीवार यांनी स्वतः पूर्ण दारूबंदी तिची उठवली. त्याच्यामुळे आपल्या धानोऱ्यामध्ये गडचिरोलीमध्ये पण मोठ्या प्रमाणात दारूचा पुरवठा होते आणि दारूबंदी कुठे ना कुठं सक्सेस होत नाही ह्याच्यामुळेच. बघा, आदिवासी समाजामध्ये पूजेसाठी मोहाच्या दारूला प्राधान्य दिलं जाते. त्यांच्या पूजेमध्ये मोहाची दारू अवेलेबल राहतेच त्यांच्या पूजेमध्ये, त्याच्यामुळे ते स्वतःपुरती ती दारू काढतात पूजेसाठी म्हणून. पण याचा एक असं एक हे नाही आहे की बा मोहाची दारूच इथे मिळते बा म्हणून, बाहेर जिल्ह्यातून मोठ्या प्रमाणात इथे होते पुरवठा होत आहे आता पण याला पण लगाम लावायसाठी शासन बहुत मोठ्या प्रमाणात प्रयत्न करत आहे.
maharashtra तील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.